हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा, Harsha's kitchen मॅजिकमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया palak paneer, पण इथे आपल्याला पनीरची आवश्यकता पडणार नाही. सगळ्यात पहिले आपण पालकला ब्लांच करून घेऊया. म्हणजेच कढईमध्ये पाणी ठेवायचं आणि त्याच्यामध्ये पालक टाकायची आणि चुटकीभर त्याच्यामध्ये टाकायचा सोडा खायचा. त्यांनी पालकाचा कलर हा फिक्का पडत नाही, छान ग्रीनच राहतो. हे चांगलं उकळून घ्यायचं, म्हणजे ब्लांच करून घ्यायची पालक. आणि चला तर त्याचबरोबर आपण करूया टोमॅटो कट करून घ्यायचं छान, म्हणजे रफली चॉप करून घ्यायचा टोमॅटो, कांदा आणि मिरची रफली चॉप करून घ्यायचं आणि ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. फ्रेंड्स, जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. तर चला तर सिक्रेट आहे, पनीर नाही वापरायचं तर काय वापरायचं, तर वापरायचं आपल्याला बटाटे. तुम्हाला ओळखायला येणार नाही की हे बटाटे टाकले आपण, असं वाटणार पनीरच आहे. आणि मोठे आणि त्याला बटाट्याला छान सोलून घ्यायचं आणि मीडियम आकाराची कट करून घ्यायची. आणि आलं घ्यायचं, आलं पण कट करून घ्यायचं आणि ते बारीक मिक्सरला कांदा, टोमॅटो, मिरची आणि आलं हे बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं. आणि जे बटाटे आपण कट केले होते ते पाण्यामध्ये टाकायचे, नाहीतर ते काळे पडणार. चला तर आपली पालक पण ब्लांच झाली आहे छान. आता थंड पाण्यामध्ये ती काढून घ्यायची छान. आणि गरमागरम पाण्यामधून थंड पाण्यामध्ये का बरं काढतो आपण, कारण की त्याची कुकिंग थांबली पाहिजे म्हणून. आणि ते सुद्धा मिक्सरला बारीक आपण करून घेणार आहे. आणि ज्याच्यामध्ये आपण पालक उकडली होती ते पाणी फेकायचं नाही, ते सुद्धा कामात आहे, ते आपण यूज करणार आहे आपल्या भाजीमध्ये. पहा अशी एकदम स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची पालकाची. चला तर आता गॅसवर चढवूया कढई आणि कढईमध्ये टाकणार आहे तेल. या तेलामध्ये आपण बटाटे छान शिजवून घेऊया, फ्राय करून घेऊया, शिजवून घेऊया. सगळ्यात पहिले बटाटे तेलामध्ये टाकायचे, खालीवर करायचे आणि ताटाने झाकून ते शिजवून घ्यायचे, नाहीतर बटाटे शिजणार नाही, कच्चेच राहणार. फ्रेंड्स, तुम्हाला ओळखायला येणार नाही, इतकी छान बनते नाही. समजा आता पाहुणे आले आहे पण पनीर अवेलेबल नाही आहे, दुकान बंद आहे, बटाटे घरी पडून आहे आणि आपली पालकसुद्धा आहे, तर तुम्ही palak paneer विदाऊट पनीर बनवू शकता. एकदम छान आणि टेस्टी बनते, तुम्ही नक्की बनवून पहा. आणि फ्रेंड्स, एक गोष्ट आणखी, नाशिकमध्ये आपण क्लाउड सर्व्हिस सुरू केली आहे, तर जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही करू शकता.
कॉन्टॅक्ट नंबर मी पुढे प्रोव्हाइड केलेला आहे. चला तर सर्व बटाटे आपण शिजवून घेऊया आणि प्रेस करून पाहायचे की शिजले की नाही आणि झाकून त्याला तेलामध्ये शिजवायचं नाही तर ते शिजणार नाही, कच्चेच राहणार. सर्व खालीवर करून शिजवून घ्यायचं. पहा आता मी दाबून पाहिलं ते शिजले नाही आहे थोडे, तर आणखी पुन्हा झाकून ठेवलं आहे. आता चेक करू, पहा आता चेक करू. हां, आता व्यवस्थित शिजले आहे. तर आता सर्व बटाटे आपण तेलातून बाहेर काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व बॅच आपण तळून घेतली आहे बटाट्यांची. आणि आता कढईमध्ये आपण palak paneer करायची सुरू करूया प्रोसेस. सगळ्यात पहिले टाकायचं जिरं कढईमध्ये. कढई तर ते गरमच आहे, त्याच्यामुळे त्यात जिरं टाकायचं, गरम पान टाकायचं, मसाला पान गरम. आणि जे वाटण केलं होतं आपण कांदा टोमॅटो मिरचीचं आणि आल्याचं, ते कढईमध्ये सोडायचं तेलामध्ये आणि छान भाजून घ्यायचं ते, म्हणजे तेल सुटेपर्यंत भाजायचं. हे महत्त्वाचं आहे की आपण कांदा वगैरे भाजून टाकला नाही आहे, तसंच मिक्सरला वाटून घेतलं आहे, त्यामुळे तेलामध्ये छान ते भाजून घ्यायचं पहिले. आणि फ्रेंड्स, आपण सर्वांची सेम प्रोसिजर असते करायची, फक्त हे जे आपण भाजतो कमी फ्लेमवर भाजायचं, हाय फ्लेमवर भाजायचं, याच्यावर पूर्ण टेस्ट डिपेंड असते. तर एकदम मीडियम पॉवरवर भाजी करायची, कधी पण एकदम हाय फ्लेमवर करायची नाही. आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण लसण जिऱ्याचं पेस्ट, त्याच्याचमध्ये मी कोथिंबीरच्या काड्यासुद्धा टाकल्या आहे, त्यांनी फ्लेवर खूप छान येते. आणि याच्यापुढे तुम्ही पण समजा करायचं असेल वाटण तयार तर त्याच्यामध्ये कोथिंबीर नक्की टाका. आता घेऊया आपण 2 चम्मच तिखट घ्यायचं, 1 चम्मच हळद घ्यायची, अर्धा चम्मच, 1 चम्मच धनिया पावडर घ्यायचं, अर्धा चम्मच गरम मसाला टाकायचा. आणि याच्यात मेन म्हणजे टाकायचं मॅजिक मसाला, 1 पॉकेट मॅजिक मसाल्याचं, आणि 2 चम्मच घ्यायचे आपल्या चवीनुसार मीठ. मी 2 चम्मच घेतले आहे, तुम्हाला कमी जास्त लागत असेल तुम्ही करू शकता. आता हे आपलं कांदा टमाटरचं मिक्सचर पूर्ण मस्त भाजलं गेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण टाकूया आता पूर्ण मसाला जो आता काढलेला आपण तो टाकायचा आणि ते पण सुद्धा छान भाजून घ्यायचं. आणि ज्या याच्यामध्ये आपण ते बारीक केलं होतं वाटण, त्याच्यामध्येच मी जे पालक उकडली होती आपण ज्या पाण्यामध्ये, ते पाणी टाकून घेतलं आहे. आणि ते पाणी फेकायचं नाही, ते चांगलं असते ते. आणि त्याच्यामध्येच टाकायचं आहे पालक, जी बारीक केली होती मिक्सरला वाटून पालक, ती टाकायची आणि छान शिजू द्यायची. आणि जेवढी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे त्या भाजीला तेवढ्या प्रमाणात ते पाणी टाकून छान बॉईल येऊ द्यायचं त्याला. किमान 15 मिनटं तरी ते शिजली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि त्याच्यामध्ये चांगला बॉईल आला भाजीला तर त्याच्यामध्ये टाकायचे जे शिजलेले बटाटे होते ते टाकायचे आणि झाकून पुन्हा आपल्याला ते 10 किंवा 15 मिनटं तरी झाकून शिजवायची या भाजी. म्हणजे जो फ्लेवर आहे, पालकाचा फ्लेवर आहे, तो बटाट्यामध्ये उतरणार. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ असेच पाहत राहा. चला तर बॉईल आला आहे भाजीला, तर त्याच्यामध्ये आपण बटाटे टाकणार आहे आणि ते पुन्हा आपल्याला 15 मिनटं शिजून घ्यायचं आहे. आणि ते शिजता शिजता थिक पण होते ग्रेव्ही आणि एकदम टेस्टी आणि फ्लेवरफुल बनते ही भाजी. झाकून शिजवायचं कमी पॉवरवर, मोठ्या पॉवर.